नमस्कार, महायोजनामध्ये तुमचं स्वागत. आज आपण बोलणार आहोत 2025च्या ई-पीक पाहणीबद्दल. हा विषय सध्या अनेक शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाचा आहे. कधी सुरू होणार ही प्रक्रिया, का करायची आणि समजा नाही केली तर काय होऊ शकतं, या सगळ्याबद्दल एकदम सोप्या भाषेत माहिती घेण्यासाठी आज आपल्यासोबत एक तज्ज्ञ आहेत. पण सुरुवात करण्यापूर्वी एक आठवण, शासकीय योजना, नवीन GR आणि शेतीबद्दलच्या अपडेटसाठी MahaYojana चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तर आपण थेट मुद्द्यावर येऊया. ही ई-पीक पाहणी हे नक्की काय प्रकरण आहे आणि यावर इतका भर का दिला जातोय हल्ली?
हो, नमस्कार. हा प्रश्न खरंच महत्वाचा आहे. ई-पीक पाहणी म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर आपल्या शेतात आपण जे पीक घेतलंय ना, त्याची ऑनलाईन नोंदणी करणं आणि ती पण मोबाईल ॲप वापरून. आता हे इतकं महत्वाचं का झालंय? कारण सरकारी अनुदान मिळवायचं असेल किंवा पीक विमा हवा असेल, एवढंच नाही तर नैसर्गिक आपत्तीमुळे, म्हणजे समजा जास्त पाऊस झाला, गारपीट झाली, तर जी नुकसान भरपाई मिळते ती सुद्धा आता या ई-पीक पाहणीच्या नोंदीवरच अवलंबून आहे.
अच्छा, म्हणजे सगळ्या सरकारी गोष्टी आता याच्याशी जोडल्या गेल्यात.
अगदी. आणि हे बघा, ज्या शेतकऱ्यांनी ही नोंदणी केलेली नाहीये किंवा केली पण चुकीची केली, त्यांना मग पुढे अडचणी येतात. अनुदान मिळत नाही, पीक विम्याचा क्लेम पास होत नाही, कधीकधी तर शेती कर्ज किंवा इतर ज्या सरकारी योजना असतात ना, त्याचा पण लाभ घेता येत नाही.
अरे बापरे, म्हणजे हे न करणं तर मोठं आर्थिक नुकसानच की मग.
हो ना, स्वतःच्या हक्काच्या पैशांवर पाणी सोडण्यासारखं येते.
हे ऐकून आता सगळ्यांना याचं महत्त्व कळलं असेल. तर मग 2025च्या खरीप हंगामासाठी ही प्रक्रिया कधी सुरू होतीये? तारीख वगैरे आली आहे का?
हो, तारीख निश्चित झाली आहे. येत्या 1 तारखेपासून, जी आता काही दिवसांवर आहे, 2025च्या खरीप हंगामासाठी ई-पीक पाहणी सुरू होणार आहे. माझी सगळ्या शेतकरी बांधवांना विनंती आहे की ही तारीख लक्षात ठेवा आणि प्रक्रिया सुरू झाली की लगेच म्हणजे लगेच आपली नोंदणी करून घ्या, उशीर करू नका.
ओके, 1 तारखेपासून सुरुवात, हे महत्वाचं आहे. पण मग ही नोंदणी करायची कशी? म्हणजे कोणतं ॲप वापरायचं, काय काय करावं लागतं?
प्रक्रिया तशी सोपी आहे. सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर असेल, तिथून ई-पीक पाहणी नावाचं एक सरकारी ॲप आहे, ते डाउनलोड करायचं. ॲप उघडलं की तुम्हाला आधी तुमचा विभाग निवडायला सांगेल, म्हणजे तुम्ही अमरावतीचे आहात की कोकण, नाशिक, पुणे वगैरे, तो निवडा. त्यानंतर शेतकरी म्हणून लॉग इन करा असा एक ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करून तुमचा मोबाईल नंबर टाकायचा. मग पुढे OTP वगैरे येईल, ती प्रक्रिया पूर्ण करायची.
लॉगिन झालं की पुढे?
लॉगिन झालं की आतमध्ये तुम्हाला पिकांची माहिती नोंदवा किंवा गावाचे खात्याची पीक पाहणी असं काहीतरी दिसेल. तिथे जाऊन तुम्ही तुमच्या शेतात कोणतं पीक आहे, किती क्षेत्रावर आहे ही सगळी माहिती भरायची. त्याच ॲपमध्ये तुम्ही तुमच्या गावातल्या इतर शेतकऱ्यांची स्थिती पण बघू शकता. म्हणजे यादी दिसेल, ज्यांची नोंदणी व्यवस्थित पूर्ण झाली आहे त्यांचं नाव हिरव्या रंगात दिसेल.
अच्छा, हिरवा रंग म्हणजे काम झालं.
हो, पण ज्यांची नावं अजून पांढऱ्या रंगातच दिसत आहेत त्याचा अर्थ त्यांची नोंदणी एक तर बाकी आहे किंवा झालेलीच नाहीये आणि मग त्यांना सरकारी लाभ मिळायला अडचण येऊ शकते.
समजलं. म्हणजे हिरवा रंग महत्वाचा आहे. आणि यात फक्त खरीप पिकं की रब्बी पण?
नाही नाही, दोन्ही, खरीप आणि रब्बी दोन्ही हंगामातल्या पिकांची नोंदणी करणं गरजेचं आहे. म्हणजे सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी, गहू, हरभरा सगळे मुख्य पिकं यात येतात.
बरं, आता नोंदणी करताना काही सामान्य चुका होतात का? किंवा काय काळजी घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
हो, होतात ना. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अचूक माहिती भरणं. म्हणजे जे पीक घेतलंय तेच नोंदवणं, क्षेत्रफळ बरोबर टाकणं. दुसरी गोष्ट म्हणजे वेळेत करणं. सरकार एक अंतिम मुदत देते, त्या आतच हे काम पूर्ण करायला हवं. अनेकदा काय होतं, माहिती चुकीची भरली जाते किंवा शेतकरी शेवटच्या दिवसाची वाट बघतात आणि मग गडबड होते, सर्व्हर डाऊन होतो वगैरे.
हो, हे होतं खरं.
त्यामुळे मग नंतर त्रास होतो, लाभ मिळत नाही. म्हणून माझी सूचना आहे की 1 तारखेला सुरू झाल्यावर लगेच करा आणि माहिती बरोबर भरा. सातबारा जवळ ठेवून भरा, म्हणजे चुका होणार नाहीत.
आणि समजा कुणाचं मागच्या वर्षीचं राहिलं असेल तर त्यांनी काय करायचं?
काही हरकत नाही. मागचं राहिलं असेल तर निदान या वेळेस तरी अजिबात उशीर करू नका. प्रक्रिया सुरू झाली की लगेच करून घ्या. भविष्यातल्या लाभांसाठी हे गरजेचं आहे.
अगदी बरोबर. तर लक्षात ठेवा मित्रांनो, सरकारी योजना आणि मदत मिळवण्यासाठी ई-पीक पाहणी खूप आवश्यक आहे आणि अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी MahaYojana चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हो, आणि अजून एक सांगायचं होतं, आम्ही एक व्हॉट्सॲप चॅनल पण सुरू केलं आहे. त्यावर नवीन GR, योजनांची माहिती तात्काळ मिळते. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नक्की जॉईन करा.
उत्तम. आता आपण काही प्रश्न घेऊया जे आपल्या दर्शकांनी कमेंट्समध्ये विचारले आहेत. एक कॉमन प्रश्न आलेला दिसतोय की ॲपमध्ये लॉगिनच होत नाहीये किंवा एरर येते, तर काय करायचं?
हा प्रश्न अनेकांना येतो. तर सर्वात आधी तुमचं इंटरनेट कनेक्शन व्यवस्थित चालू आहे का ते तपासा. दुसरं म्हणजे ॲप जुनं झालं असेल तर प्ले स्टोअरमधून अपडेट करून घ्या. आणि तरीही अडचण येत असेल तर घाबरून जाऊ नका. तुमच्या गावचे जे तलाठी आहेत किंवा कृषी सहाय्यक त्यांच्याशी संपर्क साधा. ते तुम्हाला नक्की मदत करतील यात.
धन्यवाद, खूप चांगली माहिती दिलीत. दर्शकांनाही माझी विनंती आहे, तुम्हाला ई-पीक पाहणीबद्दल किंवा इतरही सरकारी योजना फॉर्म भरण्याबद्दल काही प्रश्न असतील, अडचणी असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की विचारा, आम्ही उत्तरं देण्याचा प्रयत्न करू.
तर शेतकरी बांधवांनो, आजच्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट झाली असेल की ई-पीक पाहणी वेळेवर आणि बरोबर करणं किती महत्त्वाचं आहे. या एका गोष्टीमुळे तुम्ही अनेक सरकारी योजनांचा आणि मदतीचा फायदा घेऊ शकता.
अगदी, फक्त थोडं जागरूक राहायचं आणि सरकारी प्रक्रियेत वेळेवर भाग घ्यायचा, हेच महत्वाचं आहे.
आज तुम्ही इथे आलात आणि इतकी महत्त्वाची माहिती दिलीत त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. मला इथे बोलावल्याबद्दल मी आभारी आहे.
आणि सर्व दर्शकांचेही आभार. लक्षात ठेवा, योग्य वेळी मिळालेली योग्य माहिती आणि त्यावर केलेली कृती यातच आपला फायदा आहे. अशाच उपयुक्त माहितीसाठी महायोजनाला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या वेळी एका नवीन विषयासह. नमस्कार.